अरे माणसा माणसा कधी होशील रे माणूस, पैशासाठी झाला तुझा पुरता रे कानूस. असं आज मला म्हणावं लागतंय ते फक्त आणि फक्त एच एन डी बोर्डिंगचा जो मुद्दा समोर आलेला आहे. पुण्यातल्या मॉडर्न कॉलनी परिसरामध्ये असलेले हे एच एन डी बोर्डिंग साधारणपणे अनेक वर्ष झालं तिथं येणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना, जैन समुदायातून येणाऱ्या, काही गरीब कुटुंबातून येणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचं हक्काचं ठिकाण होतं. मात्र तेच त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं हक्काचं ठिकाण कदाचित हिरावून घेतलं जातंय असं सध्या वाटतंय. ती एच एन डी बोर्डिंगची असणारी साधारणपणे एक लाख एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट स्क्वेअर फूटची जागा ही तिथल्या बिल्डर्सना दिली जाते आणि त्याच्यामुळं कदाचित येणाऱ्या काळामध्ये जे आत्ताचं वास्तव्य आहे, आत्ताची त्या परिसरात असणारी जवळपास दोनशेहून छोटी मोठी अधिक झाडं असतील, मैदान असेल, तिथला परिसर असेल, तिथलं ते कॅन्टीन असेल, तिथला जो सगळा सहवास असेल तो कदाचित येणाऱ्या पिढ्यांना अनुभवताच येणार नाही. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जो विरोध होतोय तो खरंच ऑथेंटिक आहे का, नेमकं का विरोध होतोय या सगळ्या जे बिल्डरला जागा देण्याच्या संदर्भातला जो प्रकार आहे त्याला, आणि त्या सगळ्या संदर्भानं विद्यार्थ्यांची भूमिका काय आहे, ट्रस्टची भूमिका काय आहे आणि नेमकं हा अट्टहास कशासाठी, हा प्रश्न जो उपस्थित केला जातोय याच प्रश्नावरती भाष्य करण्याचं काम आज आपण करतोय. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या हक्काच्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल, सेठ हरिश्चंद नेमचंद स्मारक ट्रस्ट, दिगंबर जैन मंदिर आणि तिथं असणारं ते बोर्डिंग, ह्या सगळ्या एकंदर परिसर जर बघितला तर एक लाख एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट वर्ग फूट आहे. असा हा सगळा असणारा परिसर आता जो बिल्डरला दिला जातोय आणि त्या सगळ्या संदर्भातली कायदेशीर तरतुदी सुद्धा पार पाडल्या जात आहेत. जर ही बघितली असेल तर ती जागा साधारणपणे एकोणीसशे अठ्ठावन्नच्या सुमारास ट्रस्टला देण्यात आलेली होती. एका अशाच दानशूर व्यक्तीकडून ही समाजासाठी जागा देण्यात आलेली होती की ज्याच्यामध्ये बोर्डिंग म्हणावं, मंदिर बनावं, समाजात गरजू असणाऱ्या लोकांसाठीही उपयोगात यावी. आणि त्याचे सगळे कागदपत्र जर बघितले असतील, त्याचे सगळे डॉक्युमेंटेशन जर तुम्ही बघितले असतील तर या ट्रस्टच्या जागेसाठी कोणी देणगी देऊ इच्छित असेल किंवा काही वाढीव त्यात भर पडत असेल तर मात्र ऍक्सेप्टेड असेल. मात्र याला कुठलेही विकणं असू द्यात किंवा याच्या रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात असू द्यात, इतर कोणत्याही तरतुदी त्या सगळ्या करारपत्रकात अजूनही नाहीयेत. त्या संदर्भातलं सुद्धा तुम्हाला इथं मी देतो की काय लिहिलेलं आहे त्या ट्रस्टच्या त्या डीलमध्ये किंवा त्या सगळ्या गोष्टींमध्ये. परंतु आता होतंय काय, विद्यार्थ्यांची मागणी नेमकी काय आहे, असं सांगितलं जातंय की ही इमारत जी आहे ती पडकळीला आलेली आहे, मोडकळीला आलेली आहे आणि त्यामुळे तिचं रिडेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे.
आता तुम्ही बघू शकता आजही आपल्या इकडं जी दगडाची बांधकामं असतात ती अजूनही भक्कमपणे उभी आहेत, अनेक ठिकाणची आहेत. आणि अगदी त्याच पद्धतीचे तिथल्या विद्यार्थ्यांचं मत आहे की आमच्या सुद्धा ह्या बोर्डिंगची इमारत असेल, तिचं जे बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे, ते कुठंही पडझडीला आल्यासारखं वाटत नाहीये. मग हा अट्टहास कशासाठी? असं सांगितलं जातंय की ह्या बोर्डिंगसाठी चालवण्यासाठी किंवा ते मंदिर चालवण्यासाठी निधीची कमतरता आहे, म्हणून सुद्धा असं काही जणांकडून म्हटलं गेलं की ही जमीन ही डेव्हलपरला दिली जाते आणि त्याच्या माध्यमातून त्याची डेव्हलपमेंट होईल, त्याच्या माध्यमातून मिळणारा निधी जो असेल तो साधारणपणे दोनशे तीस करोड रुपये संस्थेला मिळणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात धर्मादाय आयोगाकडून सुद्धा, आयुक्तांकडून सांगण्यात आलेलं आहे की हा निधी हा एफ डी केला जाईल, फिक्स डिपॉझिटमध्ये टाकला जाईल आणि त्याच्या माध्यमातून येणारं इंटरेस्टवरती सगळं बोर्डिंग असेल येणाऱ्या काळात जे नवीन बनणार आहे. असं सांगितलं जातंय की जवळपास दहा हजार स्क्वेअर फूट वरती बोर्डिंग बनणार आहे, जे की बोर्डिंग आज एक लाख एकोणतीस हजार स्क्वेअर फूट मध्ये विस्तारलेलं आहे. ते कितीमध्ये बनणार आहे तर ते दहा हजार स्क्वेअर फूट मध्ये बनणार आहे, ज्याच्यामध्ये जवळपास चाळीस हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम होणार आहे. अर्थात ते साधारण चार मजली असेल आणि मग त्याच्यावरती ते सुद्धा जे मिळणार आहे परत ते भाडे तत्वावरती मिळणार आहे असं सांगितलं जाते सध्या बातम्यांमधून, विद्यार्थ्यांकडून किंवा सगळ्या करारानुसार. मग अशा सगळ्या संदर्भात जर विचार केला तर जी जागा समाजासाठी, त्या गरजू विद्यार्थ्यांसाठी एखाद्या दानशूर व्यक्तीनं दिलेली असेल, मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तिला विकण्याचा, त्याचा अशा पद्धतीने एखाद्या बिल्डरला देण्याचा अधिकार एखाद्या व्यक्तीला आहे का हो? हा प्रश्न साहजिकच उपस्थित केला जातोय. आणि असं म्हटलं जातंय की धर्मादाय आय-, धर्मादाय आयुक्त असतील किंवा काय असतील, बाकीच्या लोकांवरती काही विद्यार्थी असतील, काही संस्था असतील, काही राजकीय नेते असतील, राजू शेट्टी असतील, अशा सगळ्या अनेकांकडून असं म्हटलं जातंय की काही कागदपत्रांची इकडं तिकडं करून, अफरातफर करून अशा पद्धतीची परवानगी काढली जाते आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य हे तिथे येणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांचं भवितव्यच कुठेतरी टांगणीला लावण्याचा एक प्रयत्न केला जातोय. आता काही कॅल्क्युलेशन्स माझ्या समोर येत होते, काही तिथल्या विद्यार्थ्यांनी पाठवले, काही जणांनी ते सांगण्याचा प्रयत्न केला, मी ते तुमच्या समोर ठेवतो. आता असं म्हटलं जातंय की साधारणपणे एक लाख एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट स्क्वेअर फूट जागा आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर ती पाचशे स्क्वेअर पाचशे मीटरच्या अंतरात आहे, म्हणजे मेट्रो पासून अगदी पाचशे मीटरच्या अंतरावरती असणारी ही जागा आहे, म्हणजे मोक्याचं ठिकाण आहे. त्याला फोर एफ एस आय कन्स्ट्रक्शनचा परवाना सुद्धा आहे. याचा अर्थ काय तर तिथं साधारणपणे पाच लाख सतरा हजार चारशे चव्वेचाळीस स्क्वेअर फूट पर्यंत बांधकाम करता येणार आहे. आज जर तिथं बघितलं तर साधारणपणे वीस हजार रुपये स्क्वेअर फूट, अगदी तिथं एखादा फ्लॅट घ्यायचा झाला one B H K two B H K कुठलाही घ्या, वीस हजार रुपये स्क्वेअर फूटचा जमिनीचा भाव सुरू आहे. मग असं असेल तर पाच लाख सतरा हजार चारशे चव्वेचाळीस स्क्वेअर फूटचं जर बांधकाम तिथं होऊ शकत असेल, वीस हजाराच्या रेटनं जर काढलं तर जवळपास दहा हजार एक सॉरी एक एक हजार चौतीस करोड अठ्ठ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये त्या जमिनीची, त्या बनलेल्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू होऊ शकते. किती? एक हजार चौतीस करोड जवळपास. मग असं असेल तर त्याच्यामध्ये संस्थेला किती मिळतात? अगदी दोनशे तीस कोटी रुपये मिळतात. आता प्रश्न उपस्थित होतोय की संस्थेला दोनशे तीस कोटी रुपये मिळत आहेत, परंतु त्यांची ती जागा जाते जी फक्त एका कोणा व्यक्तीच्या मालकीची नाही आहे, तर ती तिथं असणाऱ्या प्रत्येक त्या समाज बांधवाच्या मालकीची आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही, त्याच्यावरती सगळ्यांचा अधिकार आहे. मग याच्यामध्ये जे दहा हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम होणार आहे फक्त ह्या ट्रस्टसाठी जे दिलं जाणार किंवा त्या बोर्डिंगसाठी जे दिलं जाणार आहे, त्याच्यानंतर मग मंदिरासाठी सुद्धा तिथं आम्ही रचना करू वगैरे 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 सांगितलं जाते. परंतु हा प्रश्न उपस्थित होतोय की दोनशे तीस कोटी रुपये जरी तुम्ही फिक्स डिपॉझिटला ठेवले तरी सुद्धा त्याचे सात टक्के जर म्हटला तर एफडी साधारण सात टक्के मिळते, जवळपास वर्षाला सोळा कोटी रुपये होतात. आता एखादं बोर्डिंग चालवण्यासाठी किंवा ते मंदिर चालवण्यासाठी सोळा कोटी रुपयांची गरज आहे तरी का? मग नाहीच आहे तर मग तो पैसा नेमका कशासाठी पाहिजे आहे, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आता तुम्हाला जर करायचंच होतं तर तुम्ही दहा हजार स्क्वेअर फूट जे देताय तिथं बोर्डिंगची जागा, त्याच्यापेक्षा तुम्ही आणखीन दोन तीन बोर्डिंग वाढवत असता, त्याच्यामध्ये गर्ल्स हॉस्टेल सुद्धा एखादं वेगळं बनवत असता, त्याच्यामध्ये एखादं शैक्षणिक संकुल आणखीन काही बनवता येत असेल तर त्या संदर्भानं काहीतरी करत असता, तर आम्हाला अडचण नव्हती. अशा पद्धतीची सुद्धा बोलणारा एक वर्ग आहे. मात्र ही जागा जाते कुठं तर पूर्णपणे कन्स्ट्रक्शनला जाईल, म्हणजे तिथं मोठमोठे अपार्टमेंट्स बनतील, बिल्डिंग्स बनतील, दहा दहा पंधरा पंधरा माळे चढवले जातील, त्याच्यातून बिल्डर पैसा कमवताना दिसेल, त्याच्यावरती पुढं काय काय घडेल हे सांगता येत नाही. मात्र विद्यार्थ्यांचा हक्काचा असणारा मैदान त्यातून निघून जाईल, विद्यार्थ्यांचा हक्काचा असणारा सांस्कृतिक सभागृह तिथून निघून गेलेलं असेल, विद्यार्थ्यांच्या हक्काचा असणारा तिथला परिसर, ती झाडे ही सगळी नाहीशी झालेली असतील. आजही आजूबाजूच्या परिसरातून कितीतरी लोक तिथे कॅन्टीनसाठी जातात, कदाचित ते पुढं असेल नसेल, जाता येईल नाही येईल काही सांगता येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळेच या गोष्टीला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विरोध होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी डील सांगितलेली आहे त्याच्यामध्ये मगाशी मी जसं सांगितलं तसं त्या अग्रीमेंटमध्ये लिहिलेलं सुद्धा आहे की त्या जागेला विकण्याच्या किंवा इतर गोष्टीच्या संदर्भानं परवाने नाहीये, तर त्याला फक्त आणि फक्त वाढीव कोणी त्याच्यासाठी काही कार्य करत असेल तर मात्र त्याच्यावरती काहीतरी विचार होऊ शकतो, अशा पद्धतीचंच ते सगळं अग्रीमेंट आहे. मग असं असताना हा सगळा अग्रीमेंट करण्याचा घाट कशासाठी? आता नवीन गोष्टीनुसार जर बघितलं तर अडीचशे विद्यार्थी साधारणपणे आता तिथे दोनशे चाळीस अडीचशे विद्यार्थी राहू शकतात. पुढे येणाऱ्या काळामध्ये फक्त दोनशे विद्यार्थ्यांपर्यंतच तिथे राहू शकतील अशी काहीतरी कॅपॅसिटी असेल असं सांगितलं सुद्धा जाते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अडीचशेच्या ऐवजी पाचशे हजार विद्यार्थी बसतील असं काहीतरी करत असता तरी सुद्धा काही अडचण नव्हती. असंही म्हटलं जातंय की ती जागा जी हक्काची आहे ट्रस्टची ती येणाऱ्या काळामध्ये तिथंच स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये स्वतः भाडेकर म्हणून तिथं राहावं लागेल. या सगळ्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उद्या तिथली एखादी लीज किंवा त्या ॲग्रीमेंटनुसार काही पूर्तता झाली नाही, एखाद्या महिन्यामध्ये एखाद्या वर्षामध्ये काही गोष्टींची पूर्तता झाली नाही, वेळेवरती त्यांचे पैसे देण्यात आले नाहीत, तर कदाचित बिल्डर येणाऱ्या काळात ही जागा सुद्धा काढून घेईल. मग त्यावेळेला स्वतःची हक्काची असणाऱ्या जागेतून भूमिहीन व्हायचं का?
समाजातल्या ह्या गोरगरीब विद्यार्थ्यांनी? हा प्रश्न उपस्थित होतोय आणि म्हणून मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. याच्यामध्ये थोडंसं राजकीय हस्तक्षेप सुद्धा आता काही प्रमाणात होताना दिसतोय. म्हणजे राजू शेट्टीने सुद्धा सत्तावीस सप्टेंबर रोजी राजू शेट्टी यांनी तिथे एक सभा घेतली मंदिर परिसरामध्ये त्या ठिकाणी जाऊन, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की ते सांगत असताना म्हणत होते की आम्हाला अशा पद्धतीचं म्हणजे ज्या व्यक्तींनी, ज्या दानशूर व्यक्तींनी फार विचार करून ही जागा समाजासाठी दिलेली आहे आणि आता तुम्ही जर ही विकत असाल तर ती आम्ही विकू देणार नाही. गरज पडली, पैशाची कमतरता असेल तर आम्ही एक वेळ लोकांकडे हात पसरून भीक मागून पैसा उभा करू, मात्र अशा पद्धतीने ही जागा दिली जाणार नाही. त्यात ते असं म्हणत होते की तुम्ही जमिनी विका, सह्या करा, अन्यथा तुमच्या मागे ईडी सीडी लावतो असं म्हणून जर जमिनी विकण्यासाठी तुमच्यावरती कोणी दबाव आणत असेल तर आम्हाला सांगा, त्यांना लोळवण्याची ताकद आमच्यात आहे. म्हणजे तुमच्यावरती जर प्रेशर कोणी टाकत असेल आणि मग जमिनी विकण्यासाठी जर ट्रस्टला सांगत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, अशा पद्धतीने ते म्हणतायत. मग कोणी कितीही मोठा असू द्या, निश्चय केला तर मधमाशांचा आग्या मोहळ उठू शकतो. आम्ही शांत राहणार आहोत, आहोत तोपर्यंत आहोत, परंतु याच्यावरती चर्चा करून शांततेने मार्ग काढणं गरजेचं आहे, अशा पद्धतीनं ते सगळे या संदर्भात म्हणत होते. त्यामध्ये ते असंही म्हणाले होते की ज्या गोखले बांधकाम व्यावसायिकांचा याच्यामध्ये समावेश आहे, म्हणजे तो जो बिल्डर आहे तो गोखले बिल्डर आहे असं म्हटलं जातंय, तर त्याच्यामध्ये मोहोळ यांचे शेअर सुद्धा असल्याचे निवडणुकीच्या विवरणपत्रातून दिसतं. म्हणजे निवडणुकीला जे विवरणपत्र दिलं जातं आमदारकीचा खासदारकीचा फॉर्म भरताना, तर त्याच्यात असं दिसून येतंय की मोहोळ मुरलीधर मोहोळ यांचे सुद्धा काही शेअर्स तिथं आहेत. मग त्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री व पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी हस्तक्षेप करून काहीतरी करून हा प्रश्न सोडवावा अशा पद्धतीचे राजू शेट्टींनी एक मागणी सुद्धा केलेली आहे. आणि भावनिक सुद्धा काय म्हणतात साद घालण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यात असं म्हटलं जातंय की या वास्तूशी आमच्या भावना जोडलेल्या आहेत, ही जागा पब्लिक ट्रस्टची असल्याने ती विकून त्याचा विकास करण्याचा अधिकार विद्यमान ट्रस्टींना नाही. त्यामुळे ज्या उद्देशाने ही वास्तू उभारली उभारली त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. या वटवृक्षाच्या फांद्या तोडून फळ्या बनवू नका. वंचित शोषित विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचं शिक्षण देणे, आश्रय देणे हा उद्देश कायमस्वरूपी ठेवावा. आम्हाला आम्हाला विका पण ही पवित्र वास्तू विकू नका. आज जमिनीला सोन्याचा भाव आहे, त्यात ही मोक्याच्या ठिकाणी असलेली हा सोन्याचा तुकडा विकू नका, अशा सगळ्या संदर्भातली भूमिका सुद्धा राजू शेट्टी इथं बोलत असताना मांडताना आपल्या सगळ्यांना दिसत होते. सांगायचं काय थोडक्यात, तर ही या जागेशी भावनिक कनेक्शन तर आहेच, मात्र अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारी ही जागा आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं जर गोष्टी व्हायला लागल्या तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आंदोलनं मोठी होतील. दोन ऑक्टोबरला सुद्धा या सगळ्या संदर्भात तिथं एच एन डीच्या समोर आंदोलन होणार आहे असं सांगितलं जातंय. त्याच्या सगळ्या संदर्भानं पुढं काय होतंय बघूयात. ट्रस्ट असं म्हणत होतं की पैसे नाही आहेत वगैरे वगैरे कारणं सांगितली जाते होती, परंतु काहींनी सांगितलं की नऊ पॉईंट सात कोटी रुपयांची रक्कम ही ट्रस्टकडे आजही शिल्लक आहे आणि नऊ पॉईंट सोळा कोटी रुपयांच्या मुदत ठेवी या आहेत. तसेच मंदिराकडून सुद्धा दरवर्षी नियमितपणे देणगीही येतच असते, त्यामुळे निधीचा तुटवडा हे कारण होऊ शकत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता ॲडव्होकेट योगेश पांडे यांच्या मार्फत धर्मादाय आयुक्तांनी दिलेल्या सात चार एप्रिलच्या त्या विक्री मंजुरी आदेशाला आव्हान सुद्धा कोर्टात देण्याच्या संदर्भातली याचिका झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टी घडतायत. मंडळी, तुमचा कधी एच एन डी सोबत संपर्क आलेला आहे का? ही हक्काची जागा जी विद्यार्थ्यांची आहे किंवा गोरगरीब जनतेची आहे किंवा तिथं राहणाऱ्या प्रत्येकाची आहे, ती अशा पद्धतीनं बिल्डरला देणं योग्य आहे का? तिथं कन्स्ट्रक्शन झालं पाहिजे का? डेव्हलपमेंट झाली पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून कळवा. आणि या सगळ्या प्रोटेस्टच्या संदर्भानं तुमचं काय मत आहे नक्की कळवा आणि पाहत रहा ShabdVede. धन्यवाद.